हे चिकन आहे. आता हे पाणी घेतलं आहे. आता ह्याच्यावरती ताटली ठेवायची आहे आणि ह्या वरती.
आज रविवार, मग काय मनात आलं करूयात चिकन भाताचा बेत. घरच्याच इंद्रायणी तांदूळ वापरून मस्त चुलीवर चिकन भात बनवला. चिकन मस्तपैकी चुलीवर वाफलून घेऊन भातात टाकले. बऱ्याच दिवसांनंतर चुलीवरील भात खाला. आपण बाहेर हॉटेलमध्ये जातो चुलीवरच जेवण खायला, आपण त्यापेक्षा आपल्या घरच्या जेवणाची चव कशालाच नाही. आज बेत चांगला झाला.